हा,
आमच्या वेळी मिक्सर का?
तसं नाही, तुम्ही लहान होतास तेव्हा.
तर तव्यावर अशा मिरच्या हे करायच्या तव्यावर.
मिक्सर.
हे जवळजवळ अगोदर शेतात जाऊ बाहेर पडले काही लोक बनवूनच ठेवत ना तुमच्या तिकडे शेतीसाठी.
ठेवत्यात वय, ठेवत्यात आमच्याकडे जर शेतीसाठी.
अगदीच जर काय नसतात तर बाबा चला खरडो तरी या भाकरीवर खाऊया.
चला हा भाकरी बरोबर आणि भाताबरोबर तोंडाला.
कोथिंबीर घातली पद्धतशीर केला तर एवढा तिखट लागत नाही.
हा म्हणजे
खोबरं त्याच्यात सगळं घातलं का नाही मग नाही लागत.
हा अच्छा.
ते आमच्या साईडला वडापाव खाय गेली का नाही, हॉटेलवाले रडते, पाच सहा पाच सहा मिरच्या खाते त्यांच्या.
हम्म. हे परत गरम करायचा.
गरम करायचं ते सगळं भाजायला नको कांदा आणि त्या नाही तर आमणार.
हा हा हा.
आम्ही जास्त भाकरायला काय ते तुले राख लागणार नाही.
अगे तशी कशा डायरेक्ट टाक ना. हा लागून दे ना. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करतोय. मंडळी, काल आमची पहिल्या वाड्याकडची शेती पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर आज आम्ही हकडे येलाव खालच्या वाड्याकडे. आणि हे खालच्या वाड्याकडे येलाव ना तर तरव काढूक सुरुवात केल्याने, पण जो चार माणसा 2 दिवसात तरव काढतात ना तो काकीनाने फक्त <laughs> एका दिवसात तरव काढल्याने. म्हणजे विचार करा की यंदा तरव किती येलो भात पेरल्यानंतर. आणि सकाळी मी एक कोपरो चिखल करून गेलो आहे, तो एक कोपरो लावून झालो. आणि आता दुसरं बघूया तरव कितपत पुरता तो, कारण जास्त तरव नाही, तरव नसलं तर लावणार काय, तरी पण 1-2 कोपराचं चिखल करू खाऊ लागतलोच. काकी बोललो मी काढतो तेवढं. आणि आज काका पण आहेत, नारायण काका पण आहेत, त्याच्यामुळे बघू तरव काढतील. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि काल माका पाटील काकी बोलले की आज आपले ना काहीतरी मिरचीचं काहीतरी म्हणतात खराटो खराटो काहीतरी एकाने कमेंट केलेलं, त्याच्यावरनं तुम्हाला ठीक आहे बनवूया. माका नीट नाव पण त्याचा माहिती नाही, मिरच्यापासून बनवतो ती चटणी कसली ती. आता मी उसात पाटील काकांकडे जाऊन निघाले. काय हो
हो बोला.
तर उरलो काय?
उरलो रे. उलटाच झाला आणि आता तर अंगाशी येईल सगळा.
म्हणजे
आणि कसं झाला पातळ दरो रे, आणि कोंब काढून भात पेरलेला, पाऊस जास्त लागा ना, आणि म्हणून पातळ दरो रुजलो म्हणून 2 किलो भात आणून पेरला रे.
हा हा
आणि तो पातळ दरो होतो तो शेणखताचा दरो तो भरलो आणि आता दरो उरलो
<laughs> किती सो उरलो?
तरी 2-4 कोपरे लागती.
अरे बापरे,
आता करायचा काय हात झाला बैल तर आता चला मागे
बैल नाही चालक मग?
उकळीत बैल चालणार नाही रे राहणार.
होय हो, उकळीत नाही चालणार.
आम्ही
जड मारता ना त्या उकळीक, उकळीक जड मारता.
हा जड लय ह्या हे कोपरे काय तरी पण हे कोपरे लावले.
म्हणजे आता मी पाटील काकांकडे गेलाय, बरेच दिवसांनी गेलाय काय.
हा हा हा.
काका नो.
काय बाबा कवा येतो म्हटलं आणि काय
अहो ना, माका सोसायटीत ना फोन केल्यानी माका की जरा तुका अर्जंट ते कागदपत्र घेऊन ये म्हणून.
कामाला जायचं कोणाला?
सोसायटीत ना काय रात्री चान्स होता, वाढदिवस होता त्याचा आणि मटण
हो. मग रात्री तरी बोलवायचा होता.
वाढदिवस माहितीच नाही.
2000चं मटण आणलं होतं.
2000चं मटण आणि ही येऊन बोंबलत बसली. ही वायरमॅनच्यात आणि मी तिकडं.
तिकडं
मी 6:30 वाजता आले आणि ही 5:30ला.
वाजला
मग तिने काय केलं होत्या चट्ट्या गुन्ह्यात आडबी आणि पानाला खेळत बसली ती.
खेळत बसली, मग काय करणार?
तुला पाहिजे का?
हे रस्सा करून ठेवला, हे करून ठेवलंय, काय करशील सांग.
काल मस्त रेसिपी झाली असती मग.
होय होय, मस्त झाले ते.
रात्री म्हणजे केक बीक सगळी ती मंडळी.
काकीन काल स्पेशल बकऱ्याचा मटण केलं. तरी किती किलो होता? 4 किलो होता.
त्याच्या 4 किलो होत.
4 किलो होत. आज 3 हे आणले त्या बघ, काय त्या ठीक आहे 350 रुपयाच्या का नाही ते हे आणले ते त्याने.
अरे तू बाहेर किती आणत?
व
ठीक आहे मिरची.
त्यात मिरच्या त्या दिवशी ज्या पेटल्या कुजल्या त्यावर तिने आणल्या त्या.
हा हे काय
हे घे केक
ही मजा कराय आपलं तिकडे करत्यात, पण इकडे कशी एन्जॉय करायसाठी.
बदल बदल बदल.
धर, लाडू घे.
एक लाडू घेतो मग, बाकी नको.
पोरगी देते तिकडनं, पोरगी दिलता बा.
मायला नंतर करूया फोन. हा
मायाला राहून
गरम गरम बकराचा मटण भारी लागता.
तू सारखी
काल माझा जोडीदार आधी गेला
कोण?
बिन कुर्ल्याचा
बिन कुर्ल्याचा.
माशीवाला.
पण आता लहान साईज आहे ते. मासो पण एक मासो हा.
काय कसा गेला?
होय होय तप्पा अरे काय
हो
दोन होय जिते
मासे चिमटा आहे, चिमटा आणून दोन पाहिजे.
काय काय केलं, काय केलं मग तुम्ही याला बंड्या बंडे हे करीता.
हा मासा आधी घे, मासे बघ, हे बघ
आ अगं बाई बाई,
अजून हो त्याच्यावर.
जित्ता आहे अजून.
ते ते हिला हिला हे करते.
बघितलंय, घेतलंय मी.
हं केवढे फळ हे आले ते काय.
डाळ नको केस असल्याच्यातच
मंडळी चला, काकी आता मिरचीचो खरडो बनवून घेतला ना.
चला खरं बनवाय घेतला या.
ह्यो तो कशा ठेवला गरम करत?
गरम करते मिरची भाजाय.
हा
हा मिरची भाजायची,
मिरची भाजून टाकणार.
मिरची भाजाय टाकायची ते हाताला तुमच्या हे होईल झोंबर तिखट
तुम्ही हातानंच हे करतास, सोडतास
नाही नाही,
तिथं तिखट
मग?
चमचे घ्यायचा.
हा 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 डेट काढतास.
देठ काढायचं.
आमच्याकडलं हे आवड तिसरी तर भाजून त्याला
मला नेहमी लावतो.
काय म्हणता?
लागतो या. मिरची चांगली गावली या, कवळी मिरची लागली. तिखट असली म्हणजे हे होतं या.
ते दिवशी पण बरी होती काय?
हा बरी होती, बरं बघायला ते काय करू तसेच ठेवले त्या.
<laughs> तरव्यामुळे रवलेला.
नाही ते कुजली
मरायची पाळी आली बाबा, काय करतो.
ह्यो खरडो कशावर खातात?
भाकरी बरोबर.
भाकरी बघ लय नाही,
लय तिखट होता का झणझणीत?
तिकडे साधारण
ते खोबरं बिबरं सगळं साधारण तिखट होणार.
हा.
साधारण आमच्याकडले लय ते.
तुमच्याकडली माणसं खाईत नाही, आमच्याकडले लय आवडीने खात्यात.
काल ते काय सांगितलं मिरची आणू, ते आणल्या आणि ती कमी.
बस झाली की एवढी बाई 4 मिरच्या झाल्या तरी बस.
बाद झाली, खरडा करायची ते.
त्याला काय
आणि ते दिवशी पण मिरची आणलेला पण ती सगळी कुसली तरव्यामुळे.
तर यामुळे हात हे करा, हात भरला आहे.
हो एवढा हात बघायचा.
ही भाकरी सोबत खाऊची असता ना
हा भाकरीसोबत, भाकरीसोबत खाय
भाकरी सोबत टेस्टी.
खरडा?
खरडा टेस्टी आहे.
चिन्या हिच्या बहिणीला इथनं फोन करून सांगायचा, कुठं माहितीये कोल्हापूरला नाही गेलं तर अक्का मला ते पाहिजे, ह्याच्यापाशी आणून दे नाक्यात.
काय करू
आणि
एवढी भारी लागता.
हा
त्याला ती काय त्या चटणीची बाबा त्याला ही रुच लागली.
त्या दिवशी ठेवल्या तेवढ्या मिरच्या भाजू का बंडूदा म्हणतो आता मला मिरची हे करून ठेव एक दिवस.
खरडा पाहिजे.
खरडा पाहिजे. काय आता
चला मंडळी, आता मिरची काकीन तो ठेवल्या आणि त्यावरती मिरची मोडून सगळी टाकल्या आणि त्याच्यानंतर वरती या मीठ टाकल्यान
टाकले मीठ टाकायचं, आता तेल टाकायचं,
चवीनुसार, आणि त्याच्यानंतर तेल.
तेल टाकायचं आता, मग मिरची चांगली भाजते.
हे डोळ्यात उडवात काय?
नाही अजून मग तिथं उडवणार नाही ते.
नाही नाही, डोळ्यात उडत नाही तसं.
मग आधी हे कुठून नाही घ्यायचा?
काय ते नाही फुटत्यात
नाही नाही, गरम झाल्या की त्या लगेच फुटते.
अच्छा,
गरम झाल्या का नाही लगेच.
हा हा,
म्हणजे चव लागते, नाही तर चव नाही त्याला.
ही पाईप अडकायची फुटती.
ह्यांना ठसको लागता.
ठसका लागते का? ठसका लागतोय, ठसका लागतो.
हे पूर्ण करपून घ्यायचे काय?
करपून घ्यायच्या, करपायच्या.
खरडा.
खरडा मिरचीचा ठेचा म्हणतात.
आणि काय का म्हणतात फक्त ठेचा?
ठेचा आणि खरडा. आता उतरायचं.
हा एवढाच.
एवढंच. आता उतरायचं आणि आता चेचायचं खलबत्यात.
हम्म. हम्म.
हे सगळी त्याच्यात टाकून घेऊया ना खलबत्त्यात.
होय, खलबत्यात. आणि आता चेचायचे.
माझी पिशवी देणार नाही ती. दिली तर बरे, देतच नाही.
माका जो खलबत्तो खूप आवडलो हा.
खलबता होय?
हा.
लय पद्धतीत आता निघाले तिकडे बाबा, लय पद्धती आता निघाली आता.
काय?
ह्या काय पहिल्याच आहे का
लाईट नसली का नाही अर्जंट होते त्याच्यात काय पण.
हा
त्याच्यात काय गडबडला.
हो हो. आणि आपण तो आता साधो येता बघा लोखंडाचो, त्यांना काय होत नाही.
लोखंडाचं काय होत नाही, ते आहे की आमच्या घरी.
हाय घरी ते लोखंडाचा पण आहे आमच्या घरी.
तिकडं आहे ते द्या. आता त्या पहिल्या बायका वापरत, आता हे पहिल्या बायकांचे.
<laughs> आता मिक्सर झाले.
हं, आता मिक्सर आहे की आमच्या वेळी मिक्सर का तर
तुमच्याही मिक्सर होते? हा तसं नाही, तुम्ही लहान होतास तेव्हा.
कुठलं मिक्सर?
तव्यावर अशा मिरच्या हे करायच्या तव्यावर,
मिक्सर कसलं बाबा त्या.
ते करायला असं तव्यावर हे उलाटण्या नाही तर कशाने तरी चेचायचे. तवा गावठी मिरची शेतात लावलेली लई तिकडची.
हा, पण ती जास्त बुटकी असायची ना, बिये उडत, बिये बाहेर उडत.
होय होय, एवढी एवढी लय ओढत्यात ओढत्या तुझ्या अंगावरते.
एक जरी डोळ्याक लागली तरी बस झाली.
काय बस झाले
आणि दोन घालाय पाहिजे रे, एवढीच आहे बघ.
काय ते मग घाला जावं ते.
आईला कशी काढणार ते आता? ती दोघंच आहेत ना.
जवळ आमच्याकडे कामगार इले ना का, जवळजवळ ते दिवसाक 10-15 खवळे आणायचे.
होय नाही कुठलं जावं?
त्यांका पहिले 2 दिवस इले ना, 2-3 दिवस माझ्यासोबत फक्त माझ्याच घरी लागायचे ना, त्यांका नाही लागायचे.
हं, बरोबर आहे.
तर नाही मग ते म्हटलं जाऊन दे, 2 दिवस आमच्यासाठी इले हत.
मग तिने चालूच केलं तुझ्या घरी तर बरोबर आहे.
ते इल्ले ते म्हणता काय क्या लगा रे हो.
हा हा, त्या दिवशी हं.
मग त्यांना सांगितलं ह्या असा असा करायचा,
आणि हे करायचं.
हा आणि हे करायचं. आणि त्याच्यानंतर नाही घराडे इले म्हणतो नाही, तू जे घरी लावतोस ता वेगळा लावतोस पीठ, आता ते काहीतरी त्याच्यात ते वेगळा वेगळा दिसतं ना त्या माझ्या ह्याचा.
दिसतंय दिसतंय, बरोबर आहे.
हा, मी काहीतरी हिट करते, कलर टाकते ते.
इकडे तुमच्या मिरचीच हे करीत नाही का?
असला मिरचीचा नाही करत.
होय, खरडा नाही.
मग मी ते डब्यात मी काहीतरी ते ह्या होती ना
राहू दे
हा हा,
माशांका खाऊ घालतात ता त्यांका दिलंय.
होय होय. हं,
म्हटला ह्या जावा नाही तर तुम्ही 20-25 मासे मारलास 5 मिनिटात तर बघा.
5 मिनिटात.
आणि मी गेलोय आणि परत दिलोय फोंड्यात ना, हे शिजवतात म्हणता, माका म्हणतात हो जो आपने दिया था ना बहुत अच्छा है.
हं, हं. <laughs> आता लसूण घालूया याच्यात.
<laughs>
लसूण काय ते खोबरं आणलंय की वर टाकल्याशिवाय कांदा नाही खोबरं टाकायचं नाही.
खोबरं घातलं काय? खोबरं
जास्त लसूण मिरची तर वापरायची नाही का, तिखट होते.
हा लसूणमुळे तिखट होता.
लसूण बी लसूण तिखट आहे ना. हम्म.
आता हे पद्धत आली खोबरं यांची, हे खोबरं घालायला कोण घाले नाही तर नुसतं मिठाने तेल जरा टाकायचे आणि करून खायचे.
किती टाकलं? 3.
तीन टाकल्यात.
हे जवळजवळ अगोदर शेतात जाऊ बाहेर पडले काही लोक बनवूनच ठेवतात तुमच्या तिकडे शेतीसाठी.
ठेवत्यात वय, ठेवत्यात आमच्याकडे जर शेतीसाठी.
अगदीच जर काय नसतात तर बाबा चला खरडो तरी या भाकरीवर खाऊया.
चला हा भाकरी बरोबर आणि भाताबरोबर तोंडाला काय ते कोथिंबीर नको,
कोथिंबीर घातली, कोथिंबीर.
माझ्या नाकाक आता झोंबाक लागला आहे.
झोंबायला लागलंय.
<laughs>
ते आमच्याकडे लय लोक ती करडा पद्धतशीर केला तर एवढा तिखट लागत नाही.
हा म्हणजे
खोबरं त्याच्यात सगळं घातलं का नाही मग नाही लागत.
हा अच्छा.
काय काय जण आहे ते खोबरं घालीत नाही, खाल्लं देत नाही तर
आमच्याकडे
काय काय जणांका तिखट पण लागतं ना जास्त.
लागतंय, जास्त लागतंय.
तिखट लागते, ती खोबरं घालू देत नाहीत.
हम्म हम्म
ते आमच्या साईडला वडापाव खाय गेली का नाही, हॉटेलवाले रडते, पासा पासा मिरच्या खाते त्यांच्या, उचलूनच उचलून खाते ते.
हम्म. <laughs> हे परत गरम करायचा.
गरम करायचं ते सगळं भाजायला नको कांदा आणि त्यात, नाही तर आंबणार.
हा हा हा. म्हणजे लय प्रोसेस आहे, डबल टिबल.
हो हो, डबल टिबल. आता आंबून गेलं तर मग खायला नको.
तरी तू किती वेळा बनवला आता हय ह्या पावसात?
पावसात माझं तर 10 वेळा झाले असते.
हा.
10 वेळा
आमच्यात लागते नाही खायम तिथे.
फ्रीज असली की ते चालते.
मिरच्या भाजायचा तेलात मीठ भरून.
हम्म हम्म.
आमच्या ते जोडीदार आलं की सगळं.
माका एकान कमेंट पण केल्यान, काकी खरडो खूप भारी बनवता ठेचा, तो तेका बनवूक सांगा.
<laughs> ठेचा ठेचा. आम्हाला रोपला काय उन्हाळ्याला बी लागतो या.
हम्म हम्म.
आता कांदा कशात घालणार आहे?
वर चुलीवर ठेवायचा,
परत गरम करणार काय?
गरम करणार, सगळं भाजून घेणार.
आतमध्ये लसूण आणि आहे ना
हम्म,
हम्म हम्म
ते परत भाजून काढूचे.
नाहीतर हे होणार, आंबणार.
हम्म.
कांदा चिरून पाण्यात टाकून धुवून घ्यायचा, म्हणजे आंबत नाही ते.
आज ह्याच्या ताच म्हणतो ह्याच्यामुळे काळोख वाटता थोडं.
होय होय होय, त्याचे त्या तट्यामुळं म्हणून तुला सांगितलं तो.
सत्य आहे ते. तरी पाऊस नाही बाबा आज.
हा, ह्यो कांदा टाकलाय आता.
हम्म. आणि परतून घ्यायचा ना कांदा टाकून.
होय, कांदा टाकून आता खोबरं टाकूया.
लसूण घातली ना नको
घातली घातली, आता घालायचे नको, जास्त हे होत या.
खोबरं एवढाच?
बस तेवढंच, मग गोडच होई जाणार,
तेवढंच, मग तो गोडच भेट जाणार आहे.
हा म्हणजे तिखट होणार नाही
तिखट होणार नाही. धूर लागतोय काय दिसतंय काय?
ना, माका नाही दूर लागत हा.
हे झालं कसा, तो पण काळो झालो आणि थोडं हा, माझ्या लक्षात दिलं नाही, तटक्या काढू घ्या.
सगळं सगळं काळं झालं या. तडकं काढायला पाहिजे ते.
तटक्यामुळे जरा काळं पडलं.
हे जरा काळं पडलं.
हे परत तेल होतं.
तेल वाटायला लागतं मग तेवढा चटका.
परत तेल कशा टाकलं?
चटका येत नाही.
हा.
तेवढ्या मिरचीला.
परत थोडासा तेल टाकल्यानंतर ना जी मिरची तिखटपणा असता तो थोडं कमी होता, म्हणून तेल टाकता काकी परत.
होय, थोडं कमी होते.
हे किती उशीर भाजायचा, काळा होईपर्यंत की?
हा, जरा आता झालं ते चुन्नी हे बरोबर कांदा घालूया लागतो नाही करपायला जरा.
हम्म, हम्म.
कांदा काळा पडायला.
बरोबर.
जरा नाही जरा जरा आमतय लगत ते.
हा, आमता किती?
सांग सकाळ मिरच ऊन गरम करतोय की.
अच्छा, म्हणजे जास्त गरम नसला तर आंबू शकता.
होय. आंबू शकते या.
आणि कोल्हापुरात ह्या जास्त बनवत होता.
जास्त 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 आपल्या भागाला कोल्हापूरला. काय सुकी भाजी नसली तरी चालते जरा घेतला तर.
पण खरडो.
खरडा पाहिजे.
हे वडापाव सोबत पण चटणी खातात का?
आज खात्यात की ती मिक्सरला लावत्यात.
हं?
हा, बारीक करत्या, पण मिक्सरची चव लागत नाही, ह्याला चव येते, टेस्टी असते.
हा, आणि बारीक करतात. हा बरोबर, कारण ते याच्यात दगडात कुठला जाता परत, नुसता जळून येत नाही तर दगडात पण कुठला जाता.
जळून येते नाही ते. हा. होय, झालं आता चला.
झाला?
झालं.
आता परत कुटायचा काय?
आता नाही काय.
मग हे आपली तयार.
तयार.
चला म्हणजे फायनली आपलं मिरचीचो खरडो तयार झाला, जेका आपण झणझणीत मिरचीचो ठेसो असं म्हणतो.
फायनल आहे आता. म्हणता होय.
मी खायला तर माझ्या डोळ्यात ताटात पाणी येत. <laughs> आता काकीन भाकरी नाही भाजल्या ना, नाही तर टेस्ट करून बघणार होतो.
बघाय गाव तरी हाय जरा शिळी आहे का?
हा.
शिळी आहे.
दे जरा बघ, जराशी बघते टेस्ट, त्याशिवाय सांगू कसा कसा झाला आता.
झालं ते.
मग
पुरणपोळी बी खाणार नाहीस तू ह्याच्या संग?
काय?
पुरणाची पुरण.
पुरणपोळी मग आवडतच नाही.
नाही देतो तुला भाकरी आणून. आम्ही जास्त भाकरी आल्या.
अगे तशी कशा डायरेक्ट टाक ना.
काय ते? तुले राख लागणार नाही.
हा. लागून दे ना.
घाण नवतणार ते.
नाही नाही.
आम्ही काय करता, जास्त राहिल्या का नाही काय त्या भाकरी आम्ही करत चटणी मीठ कांदा घालून परत आहो.
हम्म.
काय झालं?
का?
कशाला तुम्ही शेतात राहतेसा, व्हिडिओ करता, कोणतरी आलं तर तुमची उसने चोर बीर.
म्हणजे <laughs> होय, चोर येत त्याका समजणार पण नाही घर काय आता.
चोर येते. काय ते जंगलात तुम्ही राहता.
आता आम्ही एवढे का तर आमका समजत नाही.
समजत नाही, शोधून मिळालं तरी कशा आम्ही हे
<laughs> आता इतकी वर्ष तुम्ही 15 वर्ष आमका समाज माहीत तरी आहे का बाबा?
नाही नाही, कुठं आहे ते. आता या लागली तर म्हणून कशाला तरी माशाला येताच म्हणून ना तुला.
म्हणून समजला घर काय येता माशांमुळे, नाही तर समजला ना.
नाहीच नाही.
चला थोडी टेस्ट करून बघूया चटणी, सॉरी ठेचो. नाकाक आता झोमतात, थोडीच घेऊया.
म्हणजे नको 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 म्हणजे.
थोडीच घेतली आधी बघते.
हे घे चकल्या पोरगीन दिल्या ते.
हा.
खुसखुशीत होत्या का नाही त्या मोडत्या त्या.
तरी गाडी जागा पण नव्हती फोर व्हीलर.
हो.
म्हणून चालले ते.
एक नंबर आहे ठेचो. के नको मका.
नर घे. खाऊन बघ.
माहित ना.
कसले कुरकुरीत आहे त्या.
ठेचो एक नंबर आहे.
ते तर अजून बी तुझ्या पद्धतीने केलं का नाही, भरपूर खोबरं घालायचे दोन्ही.
पण ते नाही तेवढं हे.
आणि हे करायचे.
अरे आता चांगला ऊन होता आणि लगेच पाऊस इलो बघा. मंडळी ठेचो खूप भारी केला आणि जबरदस्त केला आणि झणझणीत अगदी. आता मग जाऊ का घराक. भारी जळजळता जिभेक झोमता चांगली मिरची, कारण भुतूर जास्त वाटाप नाही टाकलेला होता, नुसती मिरची होती. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.